वा, आवाज तो अशी देतो असं वाटते ताट तयारच आहेत काय, वाढूनही ठेवलं नाही.
अहो माय आता ताट वाढायला काय उशीर आहे व, आवाज दिला माय म्या. आणि भले तुम्ही पहिल्या आवाजात येणारे, आज तर आले नाही तर दहा तर आवाजच द्यायला लागतात ताट वाढल्यावर. वाढतो ना दोन मिनिटं. आणि जेवा माय.
अरे वा आई, ते भेंडीची भाजी केली, मला भेंडीचीच भाजी खायची होती आज.
हो केली ना बापा, जेव.
काय हो, रात्री नाही भेंडीची भाजी करतो तसं तर चिकट राहते ते, सकून वरण गिरण असते तर त्यात संग चालते ते, वरणा संग जेवल्या जाते, भेंडा तोंडी लावल्या जातात. रात्री भेंडीची भाजी काय केली होती, काही करत राहतो नाही रा.
अ माय या बाबळाचा किती दिवसात नांदा चालू आहे, त्याला डब्यात देतो म्हटलं तसं कोण खरं तर माहीत नाही झाली, तर मग पापडाचं कुटत दिलं करून. मग काल भेंडा आणले त्यापासून नांदा चालू आहे ना, भेंडच नव्हते आणले ना, दोन बाजारात झाले भेंडच नव्हते आले. आता या बाजारात भेंडा आणले तर त्याला भेंडच खायचे होते म्हणून केले. जेव रे दिनू.
हो बाबा, राजूचा फोन आलता? आलता का? काय म्हणे? नाही नाही काही म्हणे नाही. हे तुम्ही संबंधाचं चालू केलं का त्याच्या? हो, अरे रामकृष्ण भाऊ आलते ना आपले मनद्याचे, तर आत्या नाही का आपली, हा बारलिंगेची, तर आत्याची पुतणी आहे, पोरगी चांगली आहे, आत्याची पुतणी म्हटल्यावर काय बघा लागते, तर म्हणून मग त्याच्या बाबाला फोन केलता म्या, म्हणलं संबंध सजरा आहे बा, पहा म्हटलं करसान पोराचं लग्न तर राजूला विचारून पहा म्हटलं. मग काही राजू बोलला का तुला, काही म्हटलं का? त्याची काही इच्छा नाही बाबा लग्नाची, तर त्याला वाटते की नोकरी लागीन आणि मग मी तिकडे लग्न करीन, ते त्याचं ते घरच्या हवेतलंच काम आहे.
अरे बापा का लग्न झाल्यावर का इंटरव्ह्यू देता येत नाहीत का त्याले? आता काय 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 दहा वर्ष काय इंटरव्ह्यूज देते काय? हा झाला ना एकोणतीस तीसचा आहे म्हणते ना, शिटूल विचारलं ना ते तीस वर्षाचा होताला म्हणते ना. मग काय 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 लहान राहिला का आता लग्नाचं वय चुकून जाते उगाच. पोरीस तर भेटून नाहीत राहिल्या आजकाल. आता हे साजरी पोरगी चालून आली तर उगाच राजू आता हे करते मग बशीन हिंडत.
हो पण ते त्याले त्याचं करिअर सेट करायचं आहे. बरं जाऊ दे, त्याचा नकार वाटला का तुले? मग आपल्या काय गोष्ट पुढे न्यायला लागते, आपल्याला काय, आला तो माणूस आपल्या घरी संबंधासाठी, मग आपल्याला वाटलं बा आता चांगला संबंध आहे त्याच्या कानावर टाका, जाऊ द्या त्याला, ते करिअर करायचं आहे, करूया.
कोणाच्या राजूच्या संबंधाची गोष्ट चालू आहे का? नाही मला ऐकू आलं म्हणून आली खरं तुम्ही.
हा हो सुनबाई, हे बाय आपली बर्लिंगेच्या त्या पाहिलीशी ना, त्या जाई त्या, हा दिवाळीला तर आलती, तिची पुतणी आहे, मस्त पोरगी आहे, इंजिनियर आहे, बी होईल आहे, अन पायल देखील आहे, सगळं आहे, काही पद्धतशीर काम आहे, काही असं काही याचं भानगडीचं काम नाही, काही आपल्याला बा चौकशी होणार नाही असं नाही, काहीच नाही. आता आपली बहीण का आपल्या खोटं बोलीन का? हा शब्द सांगते ते अंदरचं, मस्त पोरगी आहे. पण ते राजूचं ना मागं पुढे आहे बा, तो बाबाला फोन केलता म्या, म्हटलं सांगा देईल आता आला आपल्या घरा लोक एवढा संबंध साजरा, तर म्हटलं सांगा, तर तो बाबाची तर इच्छा दिसली मला, पण ते राजूची इच्छा नाही म्हणते.
हे पा मग मी म्हणतो हा राजूची इच्छा नाही ना मग पुढे बोल करू नका. नाही नाही कसं जबरदस्ती नसते या गोष्टीत, जबरदस्ती नाही होत. हा ठीक आहे काय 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 का दोन दिवसांच्या चार दिवसात खेळ आहे का? लग्न आहे, तोंडाची गोष्ट नसते. त्या पोराच्या मनात नशीन तर उगाच काही तुम्ही जबरदस्ती करू नका.
काही बोलता का जबरदस्ती काय काय खेळखंडोबा आहे का? आपण काल जबरदस्ती करणार आहे? आपल्या घरी संबंध चालून आला मग आपण सांगितलं किंवा चांगली आहे बा पोरगी पहा आपल्या ओळखीतली आहे म्हणून, असं कुठली असतं आपण सांगितलं नसतं, बोललोय नसतो मधात. पण राजू आपल्याला दूर नाही पण बाई आपल्याला दूर नाही, बाईची पुतणी म्हटलं म्हणजे काही विषयच नाही. म्हणून नशे ना त्याचा त्याची इच्छा नाही तर मग काय ना, मग काय मग काही विशेष राहिला काय?
बाबा म्हणजे अं, आत्याची पुतणी आहे ना?
हो बाई बारलिंग्याच्या आते आहे की दिवाळीच्या वागते आलती जाई आते. हा मानिका आबाची पोरगी तर पाहिली ती ना?
हो हो तिनं का पाहिलं नाही, आपल्या घरी आणलं होतं चहा घ्यायले, सकाळून आलत्या त्या.
हो ना हो ना, त्याची पुतणी आहे ना?
हा त्या बाईच्या देराणीची पोरगी समजा. पाच बहिणी आहेत बाई, चौघीचं लग्न झालं, हे पाचवी लाईनी शिकली हे, तशा तिच्या मोठे हिच्या हिच्यापेक्षा मोठी आहे ते शिकेल्या, पण त्या मला वाटते काही कमी जास्त शिकेल्या तशा. लग्न चौघीचे झाले पाचव्या नंबरची. अन काही म्हणजे अं, अशी नाही बा बी ई व्हायला आहे, बी ई आहे म्हणते ना, इंजिनियर आहे ना पोरगी. मग मग म्हणजे तोडाच तोड संबंध आहे ना बाई, आणि परिस्थिती बापाची चांगली आहे म्हणून मी खरं तर तो बाबाला फोन केला आणि सांगितलं. तो बाबाचं तर काही नाही, पण ते राजूचं जसं मागं पुढे त्याच्यानं आपण विषय काही वाढू नाही बाई. तो कसं राहते पोराच्या मनाविरुद्ध नसते चालत, कसं लग्न आहे बाई ते, हा आहे की नाही? <laughs> त्याच्यानं मग जाऊ दे, त्याही पोरीचा कुठे दाना पाणी लिहिलं असेल बिचारीचा.
पोरगी चांगली आहे वाटते. बाबा जर एवढा फोर्स करून राहिले म्हणजे मला राजूला सांगा लागेल, ह्याला काय समजते, ह्या नोकरी नोकरी लागेन तर लागेन, नाही लागेन नाही लागेन, राहते का बिना लग्नाचा? झाला तीस वर्षाचा पुरीस तर नाहीत भेटून राहिल्या, गेले संबंध चालून आला आणि हा हो बस काय करते काय? मला राजूसोबत बोला लागेन पहिले. एवढी जवळच्या नात्यातली पोरगी आहे बाबाजी, एवढी गॅरंटी घेऊन राहिले मग काय बोला लागते त्याला, काय समजते? मग करेन ना, लागे ना नोकरी. लग्न झा- झाल्यावर का नोकरी लागत नाहीत काय? बरं तिच्या पाय गुणानं विचारायला लवकरही लागेन, काय सांगता येते?
आई मला भाजी देव.
हा हो देतो, ते तर संपव रे, तेच तर नाही खाल्लं, गप्पा ऐकून राहिला. ते जेवण देतो ना, भाजी आहे ना, तुम्ही जेव ना दिनो, जेव ना.
आ, हो हो जेवतो ना.
अभय शिटू जाय, बाबू उठला वाटते जाय.
हो मावशी आहे ना त्याच्याजवळ, हो चालली पण.
तो जेवण झालं बाई?
हो बाबा, मी सात वाजताच जेवत असतो. हा झालं माझे जेवण.
जाय जाय पाय बा, बापू उठला मग जाय. अय मला ते केळं आहे तर केळाचं कालवण कर बरं. ही भेंडाची भाजी मला काही जमली नाही, आम्हा काही मेळ नाही आहे त्याच्या संग. राती भेंडाची भाजी नको देत जाऊ मला, दिवसा तरी ते कसे तरी खातो मी, ते वरण असते तर. ए घे रे बाबड्या, ये वाटी उचलून, म्या उष्टी नाही केली अजून. देव मला केळाचं कालवण कर बा.
बाई पहिले मला राजूले पाहा लागेल, नाही हा माणूस ना त्या राजूच्या डोक्यात काही घालून देईन, बरोबर पटवते हा माणूस गोष्टी. हा मा पोरगा आहे साधं बाधं, काही विनाकारण त्या शांतीच्या नात्यातले संबंध राहत पाहिजेत बाई व आयुष्यभराचं गोष्ट आहे. मग सून कशी अशी दुसरीकडून आण तुम्ही साजरी, कोणाच्या वैखीची नाही ना पायकीची नाही, स्टँडर्ड पाहिजे मला सून, येडानी अळानी गळबाडी म्हणे नाही का माझं. मा पोरगं एवढं शिकलं सवरलं, फॉरेन रिटर्न आहे, सून बी तुला फॉरेन रिटर्नच लागेल, नाही तर काय तर. कुठची आणली तर चालते त्याने एखादी गावातली, पण तरी बी ते शांतीच्या नात्यातली नाही पाहिजे बाई. शिटूच्या सासरच्या लोकांच्या काही संबंधच नाही पाहिजे बाई. आला बाई. अ, राजू, अ बाबा राजू.
काय बाई?
इकडे ना, अ, आज अ, भाजी म्हटलं काय करू सांग ना.
काही कर ना.
<laughs> म्हटलं बाबूच्या आवडीची करतो, काय करू बापा सांग ना. आ? आता किती दिवस बापा तो आवडीच्या भाज्या करणार आहो मी. एकदा लग्न झालं की बापा मग बायकोच्या हातच्या भाज्या खाशील, मग काय मायाच्या हातची भाजी तुला आवडते, मग बायकोच्या हातची. <laughs>
काय बाई, काही पाच गोष्टी करत राहतात. तू सांगितलं ना मी लग्न करत नाही, जोपर्यंत नोकरी लागत नाही तोपर्यंत मी लग्न करत नाही.
हा? अं, हो बरोबर आहे बरोबर आहे, मला बी तेच मत आहे. पाय आपलं दोघं मायलेकाचं मत एकच आहे, एकाच मताचे हाव आपण. हे पाय नोकरी लागल्याशिवाय लग्नाचा विचारच नको करू. कसं येड्यातले खेड्यातले काही लोक बातच पोरगी जरशी मोठी नाही झाली की त्याला लग्नाची घाई होते, पोरग जरसं मोठं नाही झालं नोकरीवर लागलं की कमावतं झालं जरसं की झालं त्याला लग्नाची घाई. अळानी लोक संबंध आणतच राहतात. पण त्यातली गोष्ट सांगून राहिली मी तुले, नोकरी लागल्याशिवाय लग्न करूच नको बापा. मग साजरी अं, तुले साजरी पोरगी भेटते, फॉरेन रिटर्न आहेस तू, एखादी तुले बी फॉरेन रिटर्न भेटू शकते, मग काय तर <laughs> मजा केली मला बी माहित आहे मा पोरग नोकरी लागल्याशिवाय लग्न करतच नाही.
काय बाई तू किती कोणता विषय काढत राहतो. बरं कर, तुला काय करायचं आहे ते. चल मी येतो हात पाय धुवून.
हा करतो ना मग. बरं झालं बाई, राजूच्या डोक्यात तर नोकरीच आहे पहिले, फारच सुद्धा. मग तूच त्याच्या बापाला नकार देते की मला नोकरीवर लावू द्या आणि मग लग्न करतो, म्हणजे संबंध कुठचा आहे हा प्रश्नच नाही. फार सुद्धा बाई, नाही तर उगाच देतीन घोळणं त्याच्या गळ्यात बांधून एखादी अशी अळानी येडपट गवार मग पोराच्या गळ्यात लोळणं फुकटचं. हं. बरं झालं बाई याच्या डोक्यात नोकरी घुसेला.
राजू. हा बाबा.
आला बाई, हा बाई म्हणते हा माणूस काही ना काही संबंधाच अशीन काही ना काही, काय म्हणते काय माहित मा पोरगा आता. राहू दे तो स्वयंपाक काय बोलते तर ऐकतो तरी.
हा बाबा काय म्हणता? अरे काय नाही, अं, कुठे गेलता तू? मी अति तुषार सोबत गेलतो, त्याले काम होतं तर गेलो होतो. काहून काय झालं? ते त्याचं पॅन कार्ड काय आधार कार्ड काय जोडायचं होतं, काही होतं त्याचं, तर गेलो होतो. काहून? नाही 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 तसं विचारलं म्हटलं कुठे गेलता. असं. <clears throat> चाल ना जेवण करू ना. एवढ्या लवकर? अजून ताईचा स्वयंपाकच तर चालू आहे, म्हणजे चालू मलाच तर विचारते भाजी काय करू खाऊन. तुम्हाला भूक लागली का? मी आईला सांगतो मग लवकर कर म्हणून. नाही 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 भूक नाही लागली. मी म्हटलं तू जेवशील तर मग जेवू म्हटलं संगच. बस. हा हो ह, ह, काय झालं बाबा? तुम्ही बसा ना. हो हो बसतो मी बसतो. <laughs> अरे मले एक विचारायचं होतो, म्हणजे तुले तुला संग बोलायचं होतो. अं, शिटूबाईच्या सासऱ्याचा फोन आलता <clears throat> पाहुण्याजवळ ना, त्यांचे त्याच्या बहीणचीच पोरगी आहे, बहीणची पुतणी, अं? म्हणजे बहिणीच्या देराची पोरगी, अं?
बी ए व्हायला पोरगी, अं, नोकरी केली तिनं काही दिवस, पण आता हे संबंध गिंबंध सुरू झाले म्हणून आली म्हणत घरी. पोरगी चांगली आहे म्हणत. फोटो कुठं पाहता का तू? पाठवायला लावू का पाहुणेला फोटो? अशी द्यायच्या जवळ जसा पाठवते गिटवते तर. अं, हा विषय होता नाही. मी म्हटलं काय झालं बाबा, मी तुम्हाला तो त्या दिवशी सांगितलं, आधी सांगितलं, आता इथेच सांगतो. मला पहिले नोकरीवर लागायचं आहे, खरं सांगतो. हा बाबा, एकदा लग्न झालं की नाही, जबाबदारी आल्या की नाही, मग पाय वळतात माणसाचे. हा आता मला कुठे जायचं असलं, राहायचं असलं, पहिले काही एवढी असते का स्ट्रगलिंग पिरियड असते, तर ती मग मी जबाबदारी घेऊन नाही जाऊ शकत ना किती म्हटलं तरी. हा बाबा, पहिले माझ्या नोकरीचं सेटल होऊ द्या ना, मग मी मग तुम्ही म्हणसान तर मी लग्न करीन ना, मी काय तुमच्या शब्दाबाहेर नाही ना. पहिले माझ्या नोकरीचं तर होऊ द्या काही ना काही. अरे गड्या, नोकरी लागीलच आता. तुले कसं आहे, याच कंपनीत नाही पाहिजे, नोशी नाही पाहिजे, तती नाही पाहिजे. आता तुले काय नोकऱ्या लागत नाहीत काय? हा पुण्याला गेला, मुंबईला गेला, तुला कंपनीत नोकरी लागत नाही का? पण तो अपेक्षा तर अशा आहे की लयच निरा. हा पण बाबा नाही, अपेक्षा ठेवणं वाईट नाही. प्रयत्न कर तू, अभ्यास कर अजून, दे परीक्षा अजून, आपलं नाही म्हणणं नाही, प्रयत्न कर ना तू नोकरीचे. पण त्यात लग्नही केलं तर काही वाया नाही जात गड्या. म्हणजे आता कसं असते बाबू, एक वय असते माणसाचं. हा ज्या वयात ते त्या वयात गोष्ट केलेली चांगली राहते, पुढे मग चांगलं राहते बाबू ते. हा तसं म्हणतो बा मी, संबंध चांगला आहे. हा असा संबंध हातचा गेला की मग शोधून सापडणार नाही. हा मी तसं नाही म्हणत, जरी पोरीची कमी असली तरी तू हिरा आहेस, तुला भेटीलच. पण कसं मनासारखं नसते ना मग हे संबंध. म्हणजे कसा बाबू, डोळे लावून करासारखा. आता इवाई बुवाची बहीणच म्हटल्यावर काय ते बाई आपल्याला का लपवणार आहे का काही? समजा आपल्याला घरच्या सारखंच. हा पोरगी एक तर शिकलेली आहे बा, असंही नाही की बा पोरगी शिकेल नाही काही नाही, तो आज फील्डचा आहे बा, इंजिनिअरिंगच करेल आहे बा त्या पोरीनं काय ते. अन नोकरी बी केली म्हणतात काही दिवस. हा असं म्हणजे नोकरी लागली नाही असंही नाही, बी आहे ना पोरगी. हा तो बरोबरीच आहे ना संबंध, म्हणून म्हणून म्हटलं नाही. ते फक्त आता तुला पसंत पडते नाही पडत देशाचं का आहे ते, तू तू एकदा जवळ बा संग जाय पाहून ये, असं मला वाटते बा. हा बाबा, पाहायला जाणं का म्हणजे काय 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 जाणं त्याला नाही सांगणं नाही ना, फालतू त्याही लोकांचा टाइम वेस्ट करणं आणि आपलाही टाइम वेस्ट करणं.
तर उगाच हा माणूस मा पोरावर बर- बर्डन आणून राहिला बरं. मला लेकाची इच्छा नाहीये, काही गरज नाही आहे माणसाची उगाच त्या शिटूच्या नात्यात संबंध जोडायची. मी मी काय म्हणतो <laughs> अं, राजूचे बाबा, आता म्हणलं जसं अं, म्या म्हणलं आता त्याची इच्छा नाही, त्याला पहिले नोकरीवर लागायचं आहे तर लागू द्या ना. पोरग होय ना का पोरगी आहे काय? हा लयच वयात लग्न करायला लागते, लय पोरं पस्तीस पस्तीस वर्षाचे होतात मग लग्न करतात, काय हलकवारी होती. आजकाल सेटल होतात लेकरं पहिले, नोकऱ्या घरं दारं घेतात मग ल- लग्न करतात. का जुना काळ राहिला का आता? आणि काका काका माही का पोरगी आहे का उगाच घाई करून राहिले, लागू द्या ना त्याला नोकरीवर, त्याचं बी बराबर आहे. आणि कोणा का संबंध चांगला म्हणजे आपल्याला का करावंच लागते असं काही असते का?
कोण म्हणजे तिरायताना नाही सांगितला, इवाई बुवानं सांगितला. आणि त्याची सख्खी चुलत बहीण आहे, तिची सख्खी पुतणी. हा लय दूरचं आहे का काही पाचच गोट नाही ना. पोरगी शिकेल आहे, नोकरी करते, इंजिनियर आहे, असंही नाही की बा आपल्या गड्याला शिकेल पाहिजे आणि ते शिकेल नाही का हे नाही. हा लग्न झाल्यावर ती पोरगी बी नोकरी करू शकते, हाही नोकरी करू शकते. याला नाही तरी तसंच पाहिजे ना ते नोकरीवाली, ते ते याची इच्छाच ते आहे ना. मग करत ना बाप्पा, दोघंही नोकरी करत ना, आपलं काय काय नाही थोडी म्हणणं आहे. हा तुम्ही तिकडेही चालले गेले, मुंबई पुण्याला जा, का तुला इच्छा आहे तू कॅनडात लागशील तर तू कॅनडात घेऊन गेला त्या पोरीला, तर आपलं थोडी नाही म्हणणं आहे. हा पण मा म्हणणं आहे जसं जवळचा संबंध आहे, सबन पाहायला देखील आहे बाबू. हा हातचा गेलेला योग्य नाही.
आता काही बी लावलं बाई तुम्ही आता हे तर म्हणजे का सोन्याची सुरी आहे म्हणून का कोणी का पोटात खुपसून घेणार आहे का? मला लेकाची इच्छाच नाही लग्न करायचीच, आणि त्यातल्या त्यात लागे तुम्ही लागे लागे संबंध नाही ते डोक्यावर आणला गेला तसा कर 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 का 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 आपण का घेऊन खायला आहे का त्याचं काही? का आपण काही बोलेला हो काही? काय करायला लागते आम्हाला नाही करायचं सांगून द्या तुम्ही इवाई बुवाले, आमचं पोरगं लग्नच नाही करत म्हणते म्हणा यंदाच्या साल झालं. काय करायला लागते? राजू तू काही टेन्शन न घेऊ बाबू, अं, तुले नोकरीवर लागायचं आहे ना, तू नोकरीवरच लाग. हम्म, तो बाबाच्या काही नांदी नको लागू, तो बाबाले तर संबंध साजरा आहे संबंध साजरा आहे संबंध साजरा आहे मग काही करावं काय?
म्हणजे का काय आपण काय जबरदस्ती करून राहिलो का? आपण का ते पुढच्या बापाला काही म्हणेल आहे का? आपण मध्यस्थानी काही म्हणेल नाही, इवई बोली आपण हो नाही म्हणेल नाही. मग ते नाही ते सांगितलं की बा राजू संग बोलतो मग सांगतो. पण राजूला सांगणं बा काम आहे ना की त्याला काय समजते हा की बाबू कसं राहते हा. हम्म, पाय बा आता शेवटी कसं आहे, मी काही या गोष्टी तुला जबरदस्ती करू नाही शकत. चांगलं तुला सांगू शकतो पण असंच कर असं मी तुला म्हणू शकत नाही. हा ते सर्वस्वी तुझा निर्णय राहील, तू विचार कर. असं काही काही बस आताच निर्णय घ्यायला लागते असं काही नाही, दोन तीन दिवस विचार कर तू पाय. पण असं काही नाही बाबू की लग्न झाल्यावर इंटरव्ह्यू देऊ शकत नाहीस तू, का नोकरीवर लागू शकत नाही, असंही काही नाही. हा का का सासरी चालला का की तुला सासरचे लोक नोकरी करू देणार नाहीत मग तो करिअर फेल होईल? पोरगा आहेस तू, तू म्हणशील तर ते जावं लागते ते अं, नोकरीवर लागशील, नोकरीवर लाग, काही करू शकतो तू. हा म्हणजे त्यातली गोष्ट. हा तर काय ती पोरगी आपल्या घरी आली कोणती बी, आपण जर म्हटलं नाही नाही आमच्या घरात नोकरी नाही चालत बाई, सुनबाई घरातच राहा, तर तिने बिचारीने मजबुरन का होईना हा ऐकणारी असली तर घरात बी राहा लागते. लय बाया बिचाऱ्या नोकऱ्या सोडतात लग्न झाल्यावर घराची जबाबदारी घ्यासाठी. त्याच्यावर अन्याय असो काय असो तो भाग वेगळा, पण तरी बी पण तू तर पोरगा आहेस ना. हा असं थोडी तुला थोडी म्हणून तुझी बायको की नाही नाही नोकरी नका करू घरीच राहा. विचार कर बा, मला जे सांगायचं चांगलं नाही पाय तू बाकी पुढचं. अं, नाही बाबा, माझा निर्णय अं, म्हणजे म्हणजे समोर भविष्यातच जर त्या पोरीने जर म्हटलं मी नोकरी करतो आणि तिच्यात जर कॅलिबर असलं, तिची तेवढं क्वालिफिकेशनही असलं, तर मी नोकरीसाठी नकार देणार नाही तिले आणि घरातच राहा असं काही मी म्हणणार नाही. मला आवडेल उलट ती नाही कमावलं तर, कारण कसं राहते नुसतं कमाईच नसते, एक सेल्फ रिस्पेक्ट असते, स्वतःचं एक स्टँडर्ड असते. दोघांनीही कमावलं तर चांगलंच आहे, काळाची गरजही आहे, कारण महागाई वाढलेली आहे, पैसा कमी पडते, त्यामुळे तिनं नोकरी केली तर मी तरी नाही म्हणणार नाही बा. म्हणजे कोणी असो कोणतीही आपल्या त्यांना गोष्ट सांगून राहिलो मी तुम्हाला पुढची. करे ना बापा, आपले काही नाही म्हणणार नाही बा, पण मा म्हणणं आहे गड्या संबंध चांगला आहे. हा तर पाहाव तुला तसं असं मला वाटते बा, पण बाकी तू पाय. हा जबरदस्ती नाही गड्या पाय, नाही तर असं नको समजू की बाबा म्हणून राहिले आणि मग काहीतरी तसं नाही. हा तू तुला विचार कर, हा दोन तीन दिवस विचार कर मग पाय. जर तुला वाटलंच नाही नाहीच करायचंच नाही तर मग राहिलं, काही अर्जंट नाही आपल्याला. हा आपण काही कोणाला शब्द गिब्द दिला नाही. हा त्याच्यानं तू तुला निर्णय घे.
अ, ते ते- ते समजा बरोबर, पण का रे हो राजू, हा हम्म, तिला काय नोकरी करायला लागते? हा कमी पडलं का तिले? काय कमी पडणार आहे का तिले? अ माय बाई ते नोकरीवर जाईन तर मग घरचा धंदा कोण करीन? का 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 मा का मरे लोक जीव घेता का?
हा गाव बसाने लुटेरे हाजीर. अहो त्याचं अजून लग्न झालं नाही, तू पोरगी पाहायलाच गेला नाही अजून. त्यानं भविष्यातला विचार सांगितला त्याचा निर्णय की त्याच्या बायकोन जेव्हा नोकरी केली तर तो नाही म्हणणार नाही. पण तुला आतापासून काळजी पडली की घरची भाकर तुकडा कोण करीन? तू तू काय साठी आहेस? काय भाई आहे.
पाय राजू, पाय विचार पाय अन सांग मग मला, मग मी पाहुण्याला सांगून देईन त्या. हा हो हो बाबा, स- सांगतो ना मी.
काही सांगा गेंगा लागत नाही, मी सांगतो तुले स्पष्ट. नाही सांग, काही कामाची गोट नाही. त्या शिटूच्या सोयऱ्यातलं बाबू किती वळाने लोक आहेत तो पाहिले नाहीत काय? हा धोत्रावाले टोप्यावाले नोळानी येत नाही आता. मायवन जाय माय बाईवन कायचे व हा यंगराटे ते त्यातली तशी. बाबू तू फॉरेन रिटर्न आहेस, हा कॅनडात जाऊन राहील आहेस, तुले साजरी इंग्रजी फाळ फाळ बोलणारी बायको लागील तर तू नाही तर तुले साजरी मॉडर्न बायको पाहिजे. अरे या खेड्यापाड्यात कुठे जातो का माती खातो का? मी तर म्हणतो नोकरीवर लाग आणि साजरा चालला जाय तिकडे, इकडचा तर संबंध बी करू नको. मग मग स्टँड सून कशी मा लेवलची स्टँडर्ड असली पाहिजे. त्या शांताबाईच्या नात्यातली सोयर करतं का बापा? हा जन्मभर ते शांताबाई आपल्या डोक्यावर मिरे वाटीन दिला. हा ते शांताबाई आपला बदला घेत जाईन, मग तशी रागच करते ती आपला, नाही तर काय तर.
काय बाई तू कुकडे बडबड करत राहतं, ते बाई आपल्या गायला राग करते, त्याचा आपला घेणं देणं काय आहे? काही डोकं खात राहतं. जाऊ दे, जाय कर स्वयंपाक कर, काय करतो तर. अं, जेवतो मी, मी वर आवा.
हे पोरग ऐकत नाही मला जर काही. हा संबंध झाला नाही पाहिजे बाई, बाकी कोणताही झाला तर चालते.